आंबेगाव येथे एका कार्यक्रमादरम्यान अजित पवारांनी मतदारांना मिश्किल आवाहन केले. लोकसभेसारखा दणका देऊ नका असा मिश्किल टोला यावेळी अजित पवार यांनी लगावला. नेमकं काय म्हणालेत अजित पवार, बघूयात.
आपलं काम बोलतं काम. आणि त्याच्यामध्ये माझ्या शेवटच्या महिन्यात ऊसाला त्यांना 200 रुपये टनाला जास्त दिले, रिकव्हरी जास्त असते म्हणून खोडवा आणि त्या सुरूस त्याला भाव दिला 3750 रुपये. महाराष्ट्रात नंबर 1चा भाव. आपलं कामच एक नंबर आहे. फक्त तुम्ही पाठीशी उभे राहा. लोकसभेसारखा दणका नका रे देऊ, नका देऊ. लय वागाळ वाटतं एवढं काम करून. बेंबीच्या देठापासून ओरडतोय, सांगतोय, घाम येतोय तरी राव सांगतोय, पटवून देतोय. समोरच्यांनी काय दिलं? देवळात वाजवायची घंटा दिली का काय? मला तर काही कळतच नाही. अर्थात तुम्ही मतदार राजा आहे.